अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शंभूराजांच्या जीवनातील 32 वर्षांचा आढावा. छत्रपती शंभूराजांचा मृत्यू 11 मार्च 1689, तुळापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, भीमा इंद्रायणी संगम. वर्ष, तारीख, ठळक घटना. 14 मे 1657 छत्रपती संभाजीराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर, मातोश्री सईबाई, पिता शिवराय. 5 सप्टेंबर 1659 मातोश्री सईबाई यांचे राजगडावर निधन. 1661 एप्रिल छत्रपती शिवाजीराजांनी शिर्क्यांचे शृंगारपूर ताब्यात घेतले. 1664 4 एप्रिलच्या या दरम्यान पिलाजी राजे शिर्के यांची मुलगी राजसाबाई नंतर येसुबाई हिचे बरोबर लग्न. 23 जानेवारी छत्रपती शहाजीराजांचा कर्नाटकात होदिगिरी येथे मृत्यू. 1666 5 मार्च आपल्या पित्यासह संभाजीस राजगडाहून बादशहा औरंगजेबाच्या भेटीस आग्र्याकडे रवाना. 13 जून मराठे मोगल पुरंदर तह, छत्रपती संभाजीस मोगलांची पंच हजारी मनसब. जून ते सप्टेंबर छत्रपती संभाजीराजे मनसबदारी स्वीकारण्यास जयसिंगाकडे. 5 सप्टेंबर छत्रपती संभाजींना मनबीचे फरमान. मे 1966 औरंगजेबाचा दरबार सोहळा. आग्रा उपस्थित पिता पुत्रांचा बादशहाकडून अपमान. उभयतास नजरकैद तरीही. 13 मे रोजी औरंगजेबाकडून संभाजीस सरोपा, 2 रत्नजडित खंजीर व एक मोत्याची माळ भेट. 25 मे छत्रपती शिवाजीराजे बादशहाचे आग्रा येथे पक्के नजरकैदी. 17 ऑगस्ट छत्रपती शिवाजी व संभाजी महाराज गनिमी काव्याने आग्र्याहून पलायन. 17 जून मातोश्री जिजाऊसाहेबांचे पाचाडला महानिर्वाण. 24 सप्टेंबर छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक. 16 दुसरी मोहीम छत्रपती संभाजींना आदिलशाहीवरील लढ्यात नेतृत्व देण्यात आले. ऑक्टोबर 1676 छत्रपती शिवाजीराजे कर्नाटक स्वारीवर छत्रपती संभाजीराजे शृंगारपूरला रवाना. सोबत उमाजी पंडित. छत्रपती संभाजीराजे यांचे शृंगारपुरी प्रभावलीचे सुभेदार म्हणून नेमणूक. राजापूर वखार इंग्रजांशी तडजोडीचे काम छत्रपती संभाजीराजांवर.
1 ऑक्टोबर 1677 इंग्रज आपल्या पत्रात छत्रपती संभाजीराजांस समंजस आहे असे लिहितात. 23 मार्च 1678 शृंगारपूरला कवी कलश, शिवयोगी व इतर तांत्रिक शक्ती उपासक यांच्या सहाय्याने छत्रपती संभाजीराजांना कलशाभिषेक. एप्रिल छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणचा प्रचंड दिग्विजय करून परतले. सप्टेंबर छत्रपती संभाजीराजे व येसुबाईंना भवानीबाई मुलगी शृंगारपूरला झाली. 3 सप्टेंबर शृंगारपूरहून संभाजीराजे परळी किल्ल्याकडे रवाना. 3 डिसेंबर कृष्णा वेण्णा संगम, संगम माहुली वरून दिलेर खानाकडे रवाना. 13 डिसेंबर करकुंभ येथे उभयतांची भेट. 2 एप्रिल 1679 छत्रपती संभाजीराजांसह दिलेर खानाने मराठ्यांच्या मुलखातला भोपाळगड घेतला. 21 डिसेंबर मोगलांकडून निसटून विजापूरच्या मसूद खानाच्या मदतीने संभाजीराजे पन्हाळगडावर. 15 मार्च राजारामचे लग्न. 3 एप्रिल छत्रपती संभाजीराजे रायगडे कालवश. हे वृत्त संभाजीराजांना कळवले नाही. 21 एप्रिल 10 वर्षांच्या राजारामाचे मंचकारोहण. त्याच दिवशी मोरोपंत अण्णाजी दत्तो पन्हाळ्याकडे छत्रपती संभाजीराजांच्या बंदोबस्तासाठी प्रस्थान. पण अण्णाजी दत्तो यांना हंबीररावांकडून कराडजवळ कैद. 27 एप्रिल संभाजीराजांनी पन्हाळगडावरून राज्यकारभारास सुरुवात केली. 4 मे सेनापती हंबीररावांनी अण्णाजी दत्तो, मोरोपंतादी प्रधानांना कैद करून छत्रपती संभाजीराजांसमोर हजर केले. 18 जून छत्रपती संभाजीराजांचे रायगडावर आगमन, सिंहासन ताब्यात. 27 जून पुतळाबाई सती गेल्या. 20 जुलै छत्रपती संभाजीराजे मंचकारोहणस्थ. 30 डिसेंबर छत्रपती संभाजीराजांची सुवर्णतुला. 16 जानेवारी 1681 छत्रपती संभाजीराजांचा रायगड येथे विधियुक्त राज्याभिषेक. मराठ्यांचे दुसरे छत्रपती म्हणून सर्वमान्य. रायगडावर प्रचंड समारंभ. फेब्रुवारी मराठ्यांनी धरणगाव लुटले. 9 मे औरंगजेब पुत्र शहजादा अकबर हा दुर्गादातासह छत्रपती संभाजीराजांकडे आश्रयाला आला. 1681 10 ते 17 जूनच्या दरम्यान नेताजी पालकर व हिरोजी फर्जंद यांना छत्रपती संभाजीराजांतर्फे पालीगडावर अकबराच्या भेटीसाठी पाठवले. जून जुलै छत्रपती संभाजीराजांवर पन्हाळगडावर विष प्रयोगाचा प्रयत्न.
18 जुलै मराठ्यांचा उंदेरीवर हल्ला. ऑगस्ट अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी इत्यादी कटवाल्यांना देहांताच्या शिक्षा. 21 ऑगस्ट औरंगजेबाने शहजादा आजम यास अकबराच्या पारिपत्यास दक्षिणेत पाठवले. 8 सप्टेंबर औरंगजेब दक्षिणेस निघाला. नोव्हेंबर मराठ्यांची 25,000ची फौज अहमदनगरवर. 11 नोव्हेंबर औरंगजेबाने हसल्ली खानास तळ कोकणच्या मोहिमेवर पाठवले. नोव्हेंबर डिसेंबर औरंगजेबाने शहजादा आजाम, चिनकी लिचखान, बहादूर खान यांना स्वराज्यावर हल्ला करण्यास पाठवले. डिसेंबर छत्रपती संभाजीराजांनी सिद्धीचा हल्ला करण्यास पाठवले. 1682 जानेवारी संभाजीराजांनी सिद्धीच्या तळावर दंडराजापुरीस वेढा दिला. 22 मार्च औरंगजेबाचे औरंगाबादला आगमन. एप्रिल मराठ्यांच्या फौजेची बुलढाणा, मेहेकर, जालना या प्रदेशात धुमाकूळ. 18 मे शाहूराजे यांचा जन्म. जून संभाजीराजे कर्नाटकात मोहिमेवर म्हैसूरचा राजा चिक्कदेवराय याचा पराभव. छत्रपती संभाजीराजास चिक्कदेवरायाकडून खंडणी कबूल. जुलै शहाबुद्दीन खानाचा रामसेजच्या किल्ल्यास वेढा. ऑगस्ट सिद्धी मोगलांचे चाकर. सप्टेंबर शहजादा मुईजुद्दीन मराठ्यांचा बिमोड करण्यासाठी अहमदनगरकडे रवाना. ऑक्टोबर शहजादा आझम औरंगजेबाचा तृतीय पुत्र अकबरास पकडण्यासाठी बऱ्हाणपूरहून रवाना. 13 नोव्हेंबर छत्रपती संभाजी व अकबर यांची पातशहापूर म्हणजेच पाली धोंडसे येथे भेट, बरोबर दुर्गादास. 1682 डिसेंबर मराठी फौजा जालन्याच्या परिसरात. जानेवारी 1683 शहजादा आजम कोल्हापूरकडे. संभाजीराजे कर्नाटकातून परत. मानको बल्लाळ नळदुर्गाच्या मोहिमेवर हसन अली खानाची तळ कोकणात स्वारी. 15 एप्रिल छत्रपती संभाजीराजांचा पोर्तुगीजांवर हल्ला. एप्रिल मे दरम्यान मराठ्यांचा औरंगाबादेच्या परिसरात धुमाकूळ, प्रदेश उद्ध्वस्त, औरंगजेबास मोठा धक्का. जून छत्रपती संभाजीराजे पोर्तुगीजांच्या उत्तरेकडील राज्यांच्या स्वारीवर. ऑगस्ट छत्रपती संभाजीराजांचा चौलच्या ठाण्यास वेढा, पोर्तुगीजांची दयनीय अवस्था. 13 सप्टेंबर शहजादा मुअज्जम दक्षिण कोकण तर शहाबुद्दीन खान उत्तर कोकणाच्या मोहिमेवर रवाना. ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान पोर्तुगीजांचा उत्तरेकडील दमन ते चौल हा प्रदेश मराठ्यांकडून काबीज. 1 ऑक्टोबर पोर्तुगीज व्हॉइसरॉयचा फोंड्यास वेढा. 12 ऑक्टोबर 1683 छत्रपती संभाजी महाराजांकडून फोंड्याच्या पायथ्याशी पोर्तुगीज व्हायसराय पराभूत. 24 ऑक्टोबर छत्रपती जुहे बेटावर पोर्तुगीजांचा पराभव. गोव्याजवळचे जुहे बेट संभाजीराजांच्या ताब्यात. डिसेंबर संभाजीराजांची पोर्तुगीजांच्या साष्ट बारदेश प्रदेश स्वारी. 1684 2 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज रायगडाकडे रवाना. 4 जानेवारी सुपे बारामती इंदापूर येथे मोगली ठाणे. शहजादा मोजमने कोकणात कुडाळ व इतर गावे जाळली. 7 जानेवारी भीमगडाच्या झाडीत कवी कलशाचा अकबराच्या साथीने फिरंग्याशी तह. 15 जानेवारी शाह आलमने डिचोली म्हणजेच गोवा शहरात उद्ध्वस्त केले. 18 जानेवारी आकत किल्ल्यावर मांडवीच्या तोंडावर 120 ताख्यांचे औरंगजेबाचे आरमार. फेब्रुवारी शहजादा मोअज्जमचे कोकणातून माघार. 18 मे रोगराई व मराठ्यांचे छुपे हल्ले यांनी त्रस्त झालेला शाह आलम अहमदनगरला परत. ऑक्टोबर मोगली फौजांनी शिवापूर शिरवळ काबीज केले. फौजा पुण्याच्या बाजूस. 1684 30 ऑक्टोबर मानाजी मोरे, राहुजी सोमनाथ इत्यादी छत्रपती संभाजीराजाकडून कैद. नोव्हेंबर औरंगजेब अब्दुल कादर यास उत्तर कोकणात पाठवतो. मराठ्यांनी प्रतिकार केला, परंतु मोगलांनी कोथळागड घेतला. जानेवारी 1685 मराठ्यांचे संगमनेर मोहीम. फेब्रुवारी मराठ्यांची खानदेशावर स्वारी, धरणगाव लुटले. मार्च छत्रपती संभाजीराजांनी विजापूरच्या मदतीसाठी फौज पाठवली. मराठे व आदिलशहा एकत्र आले. फेब्रुवारी मे दरम्यान मोगल मराठ्यांच्या सातारा भागात लढाया. 24 मे औरंगजेब अहमदनगरहून सोलापूरला रवाना. जून जुलै दरम्यान कवी कलश फौजेसह विजापूरच्या मदतीसाठी. ऑगस्ट सप्टेंबर मराठे व आदिलशाही यांचा मोगलांशी सामना. नोव्हेंबर नागो बल्लाळ 7000 फौजेसह विजापूरच्या मदतीसाठी. मार्च एप्रिल 1686 मोगलांनी मिरज ताब्यात घेतले. 14 जून औरंगजेब सोलापूरहून विजापूरकडे रवाना. 3 जून औरंगजेब विजापूरजवळ. 12 ऑक्टोबर आदिलशाही संपुष्टास. 30 ऑक्टोबर औरंगजेब विजापूरहून गोवळकोंड्याकडे रवाना. ऑक्टोबर मराठी फौजा मंगळवेढ्याकडे. नोव्हेंबर छत्रपती संभाजीराजांनी कर्नाटकात हरजीराजे महाडिक यांच्या मदतीसाठी केशव त्रिमल व संताजी भोसले यास 12,000 सैन्यासह पाठवले.
28 जानेवारी 1687 औरंगजेब गोवळकोंड्याजवळ. फेब्रुवारी शहजादा अकबर इराणकडे. 22 ऑक्टोबर औरंगजेब गोवळकोंड्याची कुतुबशाही नष्ट करतो. ऑक्टोबर हंबीरराव मोहिते वाई येथे सर्जा खानाशी लढताना ठार झाले. नोव्हेंबर ते डिसेंबर या दरम्यान मोगलांनी रामसेजचा किल्ला फितुरीने घेतला. पाटस करेपठार येथेही मोगली अंमल. जुलै 1688 लोहगड मोगलांकडून काबीज. ऑगस्ट मातबर खानाचा त्रिंबक किल्ल्यावर हल्ला. 21 ऑगस्ट 1688 माहुलीगड फितुरीमुळे मोगलांकडे गेला. ऑक्टोबर गणोजी शिर्के व कवी कलश यांचा संघर्ष, कलशांचा पाठलाग. नोव्हेंबर शिरकान शिर्क्यांकडे. ऑक्टोबर ते नोव्हेंबर शिर्क्यांचे पलायन. 8 जानेवारी 1689 त्र्यंबक किल्ला मोगलांकडे गेला. 25 जानेवारी शिर्क्यांचे पारिपत्य करून छत्रपती संभाजीराजांचे संगमेश्वरला प्रयाण. 1 फेब्रुवारी छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना मुकर्रब खानाने संगमेश्वर येथे कैद केले. 9 मार्च संभाजींची वार्ता ऐकून हरजी महाडिक यांनी केसो त्रिमल यास अटक केली. 11 मार्च छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांची औरंगजेबाच्या छावणीत तुळापूरच्या संगमावर क्रूर हत्या. असे म्हणतात, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही म्हण त्या दिवसापासून लागू पडली, कारण मराठ्यांनी आपल्या वतनाच्या लोभापायी आपला राजा मोगलांना पकडून देण्याचे काम केले. असे म्हणीला सार्थ ठरणारे काम मराठ्यांनीच केले. श्रोते हो, जगाच्या पाठीवर एवढ्या मोठ्या मोगल बादशहाला सुमारे 8 वर्षे तोलून धरणारा, त्याला एकही लढाई जिंकून न देणारा, जगाच्या पाठीवर पहिले बुलेट प्रूफ जॅकेट युद्धभूमीवर गरज म्हणून फक्त एकाच महिन्यात तयार करणारा, जगातील पहिला तरंगता तोफखाना तयार करणारा, जंजिरा दुर्ग जिंकण्यासाठी उसळत्या समुद्रात 1000 मीटरचा सेतू तयार करणारा, पूर्वी प्रभू श्रीरामाने रावणाची लंका जिंकण्यासाठी असा सेतू वानराच्या सहाय्याने तयार केल्याची नोंद रामायण या महाकाव्यात लिहिली आहे. आदिलशहा व कुतुबशहा यांची मैत्री साधून सिद्धी व पोर्तुगीज आणि डच व इंग्रज यांना त्याच्याच बिळात कोंडून मारणारा, मोगलांचा कर्दनकाळ ठरलेला, दुष्काळग्रस्त गावांना भेटी देऊन त्यांचे प्रश्न लक्षात घेऊन तातडीने निसारण करणारा, उत्तर प्रदेशापासून दूर कर्नाटक, तामिळनाडू व राजस्थान प्रांतात जाऊन त्यांना एकजूट ठेवण्यासाठी आघाडीवर असणारा, इतर धर्मांतरावर कायदा जारी करून बंदी घालणारा, बालमजुरी व वेठबिगारी विरुद्ध आदेश जारी करणारा, छत्रपती शहाजीराजे व आईसाहेब जिजाऊ आणि शिवरायांची अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या राज्याभिषेकानंतर फक्त 15 दिवसातच मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर या औरंगजेबाच्या व्यापारी शहरावर छापा घालणारा, स्वराज्याला आर्थिकदृष्ट्या सुसंपन्न सुसज्ज ठेवणारा, आपल्याच वडिलांचे गुरु असणाऱ्या देहूगावच्या संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी महादेव आंबेले संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे सुपुत्र यांना संरक्षण देऊन अर्थ पुरवठा करणारा, रायप्पा नावाच्या आपल्या साथीदारासोबत सांदोशीच्या जंगलात विनाशस्त्र ढाण्या वाघ मारणारा, शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज योजना त्या काळात राबवणारा, इतर मावळ्यांच्या उत्पन्नाला सरकारी तिजोरीत मदत करणारा व चराई सवलत कायम ठेवणारा, आरमार सुसज्ज करण्यासाठी बाहेरच्या देशातून तंत्रज्ञान खरेदी करून प्रशिक्षण देणारा, स्वतःचे आधुनिक दर्जाचे दारुगोळा कारखाने स्थापन करून स्वदेशाचा नारा करणारा असा महापराक्रमी परमप्रतापी शिवपुत्रास मुकरब खानाच्या सैन्याने गणोजी शिर्केचे परिपूर्ण सहाय्य घेऊन गणोजी संभाजी राजांचे सख्खे मेहुणे, महाराणी येसुबाईंचे सख्खे भाऊ संभाजीराजे रायगडाचा राजा, शिवप्रभूंचा मुलगा, मराठ्यांचा दुसरा छत्रपती पकडला गेला आणि नेहमी सोबत असलेला कवी कलशही संभाजी राजांसोबत कैद झाला. संभा संभा हाय हाय हीच नतदृष्ट मराठ्यांनी गर्जना ठरली. गावोगावी असणारे वतनदार, त्यात काही मोगलांना सहकार्य करणारे मंडळी, त्यात पाटील, देशमुख, देशपांडे इत्यादी मंडळींना आज शुभ दिवस वाटू लागला. वतनाच्या लोभाने ही गद्दार मंडळी स्वतःचे ऐश्वर्य संपवून मोगलांना जाऊन मिळाली होती. प्रामुख्याने शिर्के, खोपडे, पिसाळ, देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार मंडळी यात आघाडीवर होती. या मावळ्यांनी आपल्या रक्ताचे शिंपड शिंपडून मराठी स्वराज्याचे रक्षण केले, पावित्र्य जतन केले. त्यात सिंहाचा वाटा असणारे मालुसरे, कंक, फर्जंद, नलावडे, सनस, महाले, काशीद, बाजीप्रभू, मुरारबाजी, बहिर्जी नाईक, मालोजी घोरपडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, बाजी पासलकर आदी असंख्य मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन हे स्वराज्य निर्माण केले होते. त्या मावळ्यांच्या कर्तृत्वावर मात्र या घटनेने पाणी फिरवले. ज्या ईर्ष्येने शिवरायांनी राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या प्रेरणेने हिंदवी स्वराज्याची स्वप्ने साकार करण्यासाठी स्वतःचे मावळे मित्र जमवले होते व शत्रूला जेरीस आणून स्वराज्य स्थापन केले, त्या मावळ्यांच्या आशेवर पाणी फिरवले. याला एकच कारण फक्त गणोजी शिर्के याने स्वराज्याशी केलेली गद्दारी आहे. वैऱ्याने डाव साधला. सह्याद्रीचा छत्रपती राजा शंभू कैद झाला.
हे दृश्य पाहून कृष्णामाई देसाईने आपले डोके बडवून घेतले आणि पश्चातापाला सुरुवात केली. रंगोबा सरदेसाईस हे दृश्य पाहून चक्कर आली आणि ते तेथेच मृत्युमुखी पावले. इकडे मात्र मुघल सैन्यात उभा असलेला गणोजी शिर्केचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तो खदाखदा हसू लागला होता. हे आपण पाहतोय हे दृश्य खरे की खोटे, हे आपण स्वप्नात तर पाहतोय की काय, म्हणून तो गद्दार उलट्या काळजाचा गणोजी स्वतःच्या डोळ्यावर पाणी मारून पाहू लागला होता. तेव्हा हे दृश्य खरेच आहे याची त्याला खात्री झाली. तेव्हा तो वेडासारखा बेहोश झाला. सुमारे 3 रात्र व 3 दिवस दौड करून आलेली मोगली फौज आता अल्लाहो अकबर असे नाव घेऊन सुस्कारा टाकत होती. काही जणांनी, काही मोगल सरदारांनी आजूबाजूला असलेल्या बग्या लोकांना ठार मारण्याची धमकी दिली होती. तसेच सरदेसाईंच्या आजूबाजूला असलेल्या लोकांची घरं जाळून टाकण्याची धमकी दिली होती. अचानक सापडलेल्या या मराठ्याच्या दौलताचे नेमके काय करायचे हे पाहून मोगली फौज सुद्धा गोंधळून गेली होती. त्यांनी छत्रपती शंभूराजे व कवी कलशांना करकचून साखळदंडाने जकडले होते, जसा हत्ती बांधावा तसा, आणि त्यांच्या अंगावर गोंगडी टाकली होती. चोरट्याने एखादे धन पळवावे तशी त्या दोघांची मुटकुळी उचलून त्यांना गावाबाहेर नेऊन अज्ञात स्थळी लपवले होते. त्याच ठिकाणी वर्णा नदीचे पात्र वाहत होते. तेथे मुकरब खान सक्त पहारा देऊन थांबला होता. त्याने आपल्या सरदारांना आदेश केला, फेक दो हतियार. जसे भक्कम खडकावरून दर्याची लाट उसळावी तसे शब्द राजांच्या कानावर गेले. तशी किंचितही त्यांनी हालचाल केली नाही. मुकरब खानाचा पुत्र इखलास खान याने पवित्र नद्यांचे पाणी तीर्थ म्हणून मस्तकी घेतले आणि अल्लाह अकबर असा तो गरजत राहिला. इतक्यात मुकरब खान राजांच्या जवळ आला. त्याला पाहून राजांच्या मुठी जरा वळल्या, परंतु हातामधील तलवार केव्हाच पडली होती. हीच संधी साधून मुकरब खानाने हत्तीला बांधण्याच्या साखळ्या तोडल्या आणि दोघांच्या हातापायांना बांधून जेरबंद केले. संपूर्ण शांतता पसरली. जे मावळे जिवंत होते त्यांनाही रस्सीने बांधून जकडबंद केले होते. शंभूराजे आणि कवी कलश त्या संगमेश्वराचे स्मरण करून लागले होते. इकडे मात्र यवनी सैनिक नमाज पठण करू लागले व अल्लाचे आभार मानून त्याने तातडीने निघण्याची तयारी सुरू केली. इकडे शंभूराजांकडे पाहून गणोजी मात्र मनाने खुश होऊन पाहत होता.
इतक्यात मुकरब त्यांच्यावर ओरडला, गणोजी, हे काय विचार करण्याची वेळ आहे काय? चला, पुढचा रस्ता जो आड रानाचा असेल तो दाखवण्यासाठी चला. तसे ते राजांना बांधून आड मार्गाने निघाले. तेव्हा तेथील दऱ्याखोऱ्या उंचच उंच सह्याद्रीचे कडे पाहून मोगली सैनिकांचे अवसान कमी झाले. परंतु रात्रीचा येथून प्रवास नाही केला तर मागून मराठी सैन्य येऊन आपल्या सर्वांना ठेचून या दोघांना घेऊन या दऱ्याखोऱ्यातून पसार होतील अशी भीती गणोजींनी मुकरब खानास घातली होती. तेव्हा खानाने गणोजीस कराडचा जलद जाणारा रस्ता दाखवून द्या, म्हणजे आपण मोगली तळावर लवकर पोहोचू असे सांगितले. तेव्हा गणोजी शिर्क्यांच्या म्हणजे त्यांच्याच मुलकातून कराडला जाणारा गुप्त मार्गाने ते निघाले. न थांबता अविश्रांत दौड करून त्याचे हाशम व शिर्के वाट चढू लागले. तेथे राजाने ते दृश्य पाहून त्यांचे अश्रू अनावर झाले, कारण सासूरवाडीचा प्रदेश, आपणच तयार केलेल्या आडवाटा आणि तोच मार्ग मला नेण्यासाठी वापरल्या गेल्याची ही खंत राजांना वाटली असावी. इकडे मात्र गणोजीने काही धनगर मंडळींना सैनिकांसाठी खानपान म्हणून जेवणाचा बेत आखण्यासाठी पुढे खबर पाठवून दिली, कारण एवढा मोठा घाट प्रवास म्हणजे भूक लागणारच. आदल्या रात्रीपासून ती धनगराची पोरं वाट बघत होती. त्यांना बिचाऱ्यांना काय ठाऊक की राजांना कैद करून नेलं जात आहे. सकाळी 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास त्या धनगर पोरांना कोणीतरी भली फौज घेऊन येत असताना दिसली, कारण घाटाची चढण विकट असल्यामुळे सगळेजण दमलेले दिसत होते. तशी त्याची जेवणावळी उरकली. काही जखमी घोडे बाजूला करून त्या जागी नवे घोडे पुरवले गेले. इकडे मात्र ती धनगराची पोरं कोण चोर पकडून आणलेत ते शोधण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा मात्र अतिशय बळकट शरीरयष्टीचे दोन चोर नजरेस पडले. त्यांना रुंद पाठीच्या घोड्यावर बांधून जखडबंद केले होते. ते दृश्य पाहून त्या पोराने त्यांच्याजवळ जाण्याचा बेत आखला. तसा गणोजी मुकरब खानावर ओरडला, लवकर निघण्याची तयारी करा, नाहीतर आपले बिंग फुटेल. तिकडे मुकरब खान हसला, कारण जलद निघण्याची त्यालाच खूप घाई होती आणि त्याने न्याहारी झाल्याबरोबर लगेच पुढचा प्रवास सुरू केला. मुकरब खान सुद्धा हा रस्ता पाहून धास्तावला होता, कारण त्याने अशी अवघड वाट उभ्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. हा असला निबेड अरण्यातला रस्ता पाहून त्याला घाम फुटत होता. तशी मजल दरमजल करीत ते कराड येथील मोगली तळावर येऊन पोहोचले, कारण येथून पुढे भिण्याचे काहीच कारण नव्हते, कारण मोगलाची सरहद्द आता सुरू होणार होती. अंधार पडू लागला होता. पेटते पलिते मुघल छावणीतले दिसू लागले होते.
अत्यंत सावधपणे मुकर्रब त्या रात्री जागा राहिला. सर्वांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले होते. यावेळी औरंगजेब बादशहाचा तळ सोलापूर अकलूज या गावी होता. त्याला हेर पाठवून ही बातमी कळवण्यात आली होती. बातमी कळताच तो बेहोश होऊन नाचू लागला होता, उत्सव साजरा करू लागला होता. तसाच त्याने तेथून बहादूरगडावर जाण्याचा निर्णय घेऊन छत्रपती संभाजीराजांना सुद्धा बहादूरगडावर घेऊन येण्यास हमीदुद्दीन खान यास रवाना केले. ताबडतोब हमीदुद्दीन खान मुकर्रब खानास सामोरा गेला. ती तारीख होती 15 फेब्रुवारी 1689. सगळ्या बादशहाच्या छावणीत आनंदोत्सव साजरा होत होता. औरंगजेब बादशहाने दरबारात सर्व सरदार अमीर उमराव यांना हजर राहण्याचा आदेश दिला आणि सर्व ठिकाणी विखुरलेल्या सरदारांना, सैनिकांना बहादूरगडावर एकत्रित येण्याचा हुकूम दिला. त्याला असे वाटत असावे की आता लढण्याची आवश्यकता नसावी. औरंगजेबाच्या आज्ञेनुसार निघालेला हमीदुद्दीन खान कराडच्या तळावर निघाला असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याची आणि मुकर्रब खानाची भेटच झाली नाही. तेव्हा त्याची सेना पुन्हा बहादूरगडावर निघून गेली. ही बातमी औरंगजेबास कळताच त्याने सर्व सरदारास 2 दिवस उपाशी ठेवण्याचे फरमान काढले. मुकर्रब खान मात्र मराठी फौजांचे पहारे चुकवत चुकवत कराड, दहिवडे, फलटण, बारामती या मार्गाने छत्रपती संभाजीराजे व कवी कलश यांना घेऊन बहादूरगडावर हजर झाला. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. त्यास आदेश आला की छत्रपती संभाजींना माझ्यासमोर हजर करा. साखळदंडाने बांधण्यात आलेले कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे यांना बादशासमोर हजर करण्यात आले. हे दृश्य पाहून औरंगजेबाने अल्लाहाचे आभार मानले व तख्ताच्या खाली उतरला आणि गुडघे टेकून नमाज अदा केला. यावेळी बादशाह सिंहासन सोडून खाली आल्याचे पाहून कवी कलशांनी एक कविताच मोठ्याने रचली, ती अशी: यावन रावण की सभा बध्यो वत्स बजरंग, लहू लखत सम खूब खेळय रणरंग, जो रवी छवि दखन ही तखत होत बजरंग, त्यो तो तेजत निहार के तखत तजो अवरंग. याचा अर्थ कवी कलश किती शीघ्र बुद्धीचा तलक माणूस असला पाहिजे. याचा अर्थ रावणाच्या सभेत जसे हनुमानास बांधून आणले होते त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबासमोर उपस्थित केले गेले होते. प्रभू हनुमानाच्या अंगाला जसा शेंदूर शोभून दिसतो तसा घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन ते तुला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्य उगवताच कादव्याचा प्रकाश नाहीसा होतो तसा तुझे तेज पाहून औरंगजेबाने सिंहासनाचा त्याग केला आहे. हे वाक्य ऐकून औरंगजेबाने लगेच दोघांना बंदीखान्यात घेऊन जाण्याचा आदेश केला.
बादशहा मात्र आता मनोमन खुश होता. वाटेल त्याला तो काही बक्षिसे देऊ लागला होता. आता छत्रपती संभाजीस दहशत देऊन दिल्लीत सगळे स्वराज्यच काबीज होईल आणि मी सुखाने यमुना पार होऊन दिल्लीस जाईन असे तो बडबडू लागला होता. इतक्यात औरंगजेबाने पुन्हा आपले विश्वासू मोजके सल्लागार घेऊन खास बैठक घेतली. कोणता प्रस्ताव छत्रपती संभाजीराजांच्या पुढे मांडावा म्हणजे सर्व स्वराज्य आपल्या घशात घालील. अनेक मंत्र्यांनी अनेक प्रस्ताव सादर केले, परंतु औरंगजेबाला कोणाचा सल्ला मान्य झाला नाही.